आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I कडून प्रत्येक भारतीयांच्या ओळखीसाठी सरकारी प्रमाण म्हणून आधार कार्ड प्रदान केले जाते. शाळेमध्ये ऍडमिशन पासून ते बँक खाते उघडण्यापासून गॅस सिलेंडर पर्यंत आधार कार्ड आवश्यक आहे. याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ व अनुदान घेण्यापर्यंत आधार कार्ड आवश्यक आहे. आजकाल तर कोणत्याही महत्त्वाच्या कामांसाठी आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे सरकारी दस्तावेज बनले आहे. अशातच आधार कार्ड बाबतीत U I D I ने एक मोठी बातमी दिली आहे. आधार कार्ड वरील काही चुकीच्या माहितीमुळे आधार कार्ड धारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यांना सरकारी योजनांचा लाभ देखील या चुकांमुळे मिळत नाही. मात्र Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I आधार धारकांना या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची सुविधा प्रदान करते. मात्र आता सरकारने नाव बदलण्यासाठीच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. आता आधार कार्ड मधील नाव बदलण्याची प्रक्रिया भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने पूर्वीपेक्षा अधिक कठीण म्हणजे अवघड केली आहे. दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी आधार कार्ड मधील नाव बदलण्याची किंवा नाव दुरुस्त करण्याची प्रक्रिया अवघड करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार जर का तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मध्ये असलेले नाव बदलायचे असेल किंवा दुरुस्ती करायची असेल तर आता गॅझेट नोटिफिकेशन म्हणजेच राजपत्र अधिसूचना सादर करणे अनिवार्य केले आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. याशिवाय नावाच्या दुरुस्तीसाठी दुसरा ओळख पुरावा देखील आवश्यक आहे. यात पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट किंवा सेवा ओळखपत्र म्हणजेच सर्व्हिस I D card यांचा समावेश आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे तुम्ही आधार कार्ड मधील पूर्ण नाव बदला किंवा नावाची काही अक्षरे देखील बदलायची असतील तर म्हणजे तुम्हाला नावामध्ये किरकोळ सुधारणा देखील करायच्या असतील तरी तुम्हाला आता गॅझेट नोटिफिकेशनची आवश्यकता लागणार आहे. आधार कार्ड मध्ये नावात बदल करण्यासाठी फक्त दोनदा संधी देण्यात येते. तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मधील नाव बदलायचे असेल तर लक्षात ठेवा, U I D I कडून नाव बदलण्यासाठी फक्त दोन संधी देण्यात येतात. U I D I ने नाव बदलण्याची व दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अवघड केली असली तरी आता पत्ता बदलणे किंवा नवीन नोंदणी करण्यासाठीची प्रक्रिया सोपी केली आहे. आता या कामांसाठी कोणत्याही सार्वजनिक क्षेत्रातील बँकेचे पासबुक म्हणजेच कोणत्याही सरकारी बँकेचे पासबुक देखील वापरता येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.